नमस्कार, आपण पाहताय Sangli News. त्यातील या संस्थेकडून जीवनगौरव पुरस्काराची घोषणा. खानापूर तालुक्यातील राजकारण व समाजकारणातील बलाढ्य व्यक्तिमत्व स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आज अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने दादांवर प्रेम करणारे सभासद, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी मोठी घोषणा केली आहे. दादांचे समाजकार्य हे अतुलनीय आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीने समाजात काम करणाऱ्या अनमोल व्यक्तीस येणाऱ्या दादांच्या पुण्यतिथीपासून जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपये, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असे असणार आहे. हा पुरस्कार देण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे दादांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून सर्व समाजातील लोकांनी समाजात काम करावे आणि जे कोणी त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा जपून योग्य रीतीने कार्य करतील अशा समाजसेवकास त्यांच्या कार्यात दादांच्या नावाने पुरस्कार देऊन त्यांना अधिक बळ देण्याचा प्रयत्न असल्याचे या प्रसंगी सांगितले. दादांच्या सूक्ष्म नियोजनाचा विचार बोलून दाखवला. त्यामुळे आज त्यांनी सुरू केलेल्या सर्व संस्था, उद्योग यांचे मोठ्या प्रमाणात नावलौकिक आहे. तसेच दादांनी घालून दिलेला संस्कार आणि विचारांवर संस्था काम करीत आहे. येणाऱ्या काळात शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेची घौडदौड अशीच वाढत राहून उत्तुंग भरारी घेणार आहे. दादांचे कार्य हे सर्वांना आदर्शवत आहे. त्यांनी घालून दिलेले संस्कार आणि विचार यावर आम्ही मार्गक्रमण करीत आहोत. दादांनी प्रत्येक काम इतकं मोठं केलं आहे, त्या कामाकडे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं आपणही त्यांच्याच पद्धतीने काम करून समाजात कार्य करण्याची गरज आहे, असे म्हणत शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमात बोलताना शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे.
दादांनी शिवप्रताप मानव कल्याण संस्थेची स्थापना केली आणि त्याद्वारे आपण आजपर्यंत हे कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण सातत्याने रक्तदान शिबिर घेत असतो, त्याबरोबरच नेत्रदान शिबिर घेत असतो, मुलगी वाचवा अभियान घेत असतो, एड्स जनजागृती अभियान घेत असतो. मध्यंतरी काळात दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये दुष्काळग्रस्त लोकांना पिण्याच्या पाण्याची टाकीचे वाटप केले, चारा छावण्या सुरू केल्या, चारा वाटप केला. त्याबरोबरच ज्या वेळेला पूर आला, पूरग्रस्तांसाठी अन्नधान्याचे किट्स दादांनी पोच केले. त्याबरोबरच त्यांना जीवनावश्यक वस्तूचं वाटप दादांनी त्या काळी केलं. असे अनेक समाज उपयोगी काम केलं. कोरोनाच्या काळात अशी दूरदृष्टी ठेवून दादांनी सामाजिक भावना ठेवून कार्य केलं आणि त्यांचं कार्य सातत्यानं पुढे चालू ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. संस्था चालू चालवत असताना ती पारदर्शक असली पाहिजे, ती काटकसरीने चालवली पाहिजे, हा त्यांचा मूलमंत्र होता. आणि त्या मूलमंत्राच्या आधारावरच त्यांनी संस्था खरं तर आतापर्यंत एवढी पुढं नेली आणि त्या पद्धतीनं चालवली. म्हणून आज आपण पाहत आहे सातशे कोटी रुपयाचा टप्पा संस्था गाठत आहे. हे दादांच्या खरं तर विचारसरणीचा, दादांच्या दूरदृष्टीचा विजय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं दादांनी सर्वतरी सर्वत्र सर्व घटकाला बरोबर घेऊन संस्था चालवून संस्था प्रगतीपथावर नेली. आणि असा या दादांचा विचार आचार कायम राहावेत, ते पुढे जावे, ते चिरंतन राहावे या दृष्टीनं सर्व कुटुंबियांनी आणि दादाप्रेमींनी निर्णय केलेला आहे की इथून पुढच्या काळात दादांचे विचार टिकवण्यासाठी, दादांचे आचार टिकवण्यासाठी, दादांचे संस्कार टिकवण्यासाठी दादांच्या नावे दादांच्या पुण्यतिथीला दादा प्रतापशेठ दादा जीवन गौरव पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. एक लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं त्या त्याचं स्वरूप आहे. आणि ते दादाच्या पुण्यतिथीला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेऊन तितक्याच कर्तबगार माणसाला पुरस्कार दिला जाईल, तितक्याच का कार्य करणाऱ्या व्यक्तीला तो पुरस्कार दिला जाईल. आणि बँकेच्या पुढे दादांचा आठ फुटी मोठा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी.